Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शुक्रवार, तर सकाळचे वाजले आठ वाजत आलेले आहेत. तर आता माझा स्वयंपाक चालू आहे इकडे कणिक टिंबी पोळ्यासाठी, आणि आज करणार आहे मी कारल्याची भाजी. तर चला मी पहिला जरा किचन ओटा साफ करून घेते. माझं सगळं देवपूजा ते सगळे झालेली आहे. सकाळची कामं, पाणी भरणं, देवपूजा करणं, धुणं पण, कपडे पण झालेले आहेत माझे. फक्त आता स्वयंपाक आणि नाश्ता बाकी आहे, आणि झाडू हे पोछा झाडू झालेलं असतं पण पुसून घेणं असतं. ते किचन कट्टा मी सगळं झालं की स्वयंपाक झाले की किचन पुसून घेईन. तर चला इकडे मी आता पहिला पोळ्या करून घेते. आणि पोळ्या झाल्या की मग मी कारल्याची भाजी तुम्हाला दाखवते कशी करते ते. चला इकडे आवरते. हे बघा आज ना हे दुसऱ्यांदा चहा मिस्टरांनी टाकलेला आहे, आता ते बनवतात. ह्याच्यामध्ये ना गवती चहा पण टाकला, आलं आलंयुक्त गल गवती चहायुक्त चहा बनवलेला आहे मिस्टरांनी. आणि पहा पहा इकडे माझ्या पोळ्या तयार आहेत. ही शेवटची छोटी पोळी आणि कारल्याची भाजी करायची अजून. हे बघा पाण्यात ठेवलेले धुवून घेते आणि कढई ठेवते बघा लगेच गॅसवर. हे पहा इकडं मी शेंगदाणे भाजती आहे भाजीसाठी, कारल्याच्या भाजीसाठी. आणि इकडं गरमागरम चहा मिस्टरांच्या हातचा पिती आहे. या तुम्ही पण चहा प्यायला. मी कारल्याच्या भाजीला काय करणार माहिती आहे का, शेंगदाणे भाजून घेणार आहे आणि शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये आलं, लसूण, गूळ, मीठ, मसाला हे सगळं घालून कारले भरणार आहे, भरून घेणार आहे. आणि हे म्हटलं की कुकरमध्ये भाज्या असं गाळ होतात काय काय ना, असं कढईमध्येच छान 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 लागतात म्हणजे. तर मी आता काय करणार आहे, कढईमध्येच शक्यतो ही भाजी टाकणार आहे. ना त्या या सोबतीला दुसरी भाजी पण करते, कारण का जर ही भाजी ह्यांना नाही आवडली तर टिफिनमध्ये दुसरी भाजी देता येईल. चला तर मग पहिला मी कारल्याची भाजी करते. हे पहा इकडे मी कारले चिरून घेतलेलं आहे, त्यातले बिया अशा मी काढलेत आणि शेंगदाणे भाजून घेतलेत. तर आता मिक्सरचं भांडं आहे बघा ओलं आहे, ते पुसून घेते आणि त्याच्यामध्ये मी शेंगदाणे त्याचं कूट करून घेते. हे बघा आलं, लसूण आणि शेंगदाणे, आणि याच्यातमध्ये आता मी मीठ, मसाला सगळंच टाकून देणार आहे. हळद, मीठ, मसाला सगळं, गूळ. भाजीला गूळ हे लागतंच आहे, गुळाशिवाय भाजी होत नाही.
कारल्याची भाजी
चालायचं असतं धनाधन.
बघा, सकाळचे वाजले नऊ, अजून दहा मिनटं झालेत आणि भाजी मी अगदी बघा सगळं आवरून झालं, किचन ओटा त्या अगदी संथ अगदी मंद आचेवर मी हे बघा टाकलेली आहे भाजी.
करून कशी पळायची? धरू नको, धरू नको, मी आहे, चल चल, मी आहे, चल. पडत नाही तू, मी पडल पण तू पडणार नाही. कशी पळायची? धनाधन धनाधन.
आता तरी व्यवस्थित तर दिसतीये, बघूया हलवते आता.
आठवतंय का कशी पळायची?
हे बघा सासूबाईंचा नाश्ता झालाय, तर सासूबाईंचा हात धुण्यासाठी हे त्यांच्या हाताला धुवून आणलेलं इकडे. कुठे चाललेत? बाथरूममध्ये. हे बघा कसली दिसतीये तिखट जाळ. हे बघा आता सगळं आवरलेलं आहे. तर साडेनऊला पाच कमी आहेत, मी निघाली रसिकाकडे आणि निघता जाताना आता घेते मी इकडे ही साडी. तर आज मला जायचं आहे सवाष्ण म्हणजे जेवायला आमच्याच बिल्डिंगमध्ये. तर आज काही विराजला स्कूलमध्ये सोडणार नाही रसिका, त्याच्यामुळे माझं चाललं आहे हळूहळू काम, म्हणजे नाहीतर नऊला रसिकाकडे टच असते, आज सव्वा नऊ झाले. चला हे बघा ही साडी घेणार आहे मी सोबत. हे पहा मी आले विरांशकडे आणि विरांशला आता करायचा नाश्ता. विरांशचा खोकला आज जास्त वाढलेला आहे, तर विरांशला दुसरं औषध डॉक्टरांनी बदलून दिलंय.
आपण घेऊया, ऑर्डर करू. अठरा इंच आणि चोवीस इंच.
हे बघा,
चोवीस आणि अठरा इंच म्हणजे किती?
बापरे मोठं आहे का?
अठरा इंच आणि चोवीस इंच.
निनांश काय मागवणार आहे? काय मागवतो? काय म्हणतात त्याला बाळा? हां, फ्रेम म्हणतात. काय म्हणतात? वॉल फ्रेम. वॉल वॉलची ना भिंतीवरची लावायची फ्रेम, Wall frame.
अठरा आणि चोवीस इंच. हो हो पाहिजे.
वि विरांश लगे येत नसतं, पण लगे येईल का? तर त्याला वॉल फ्रेम घ्यायची आहे विरांशला. त्याला चिची बिची असं काय काय छान असं चिमणी पिमणी त्याच्यामध्ये दिसलेले आहे, तर त्याला वॉल फ्रेम घ्यायची आहे. हे बघा त्याला आता इकडे छोटे छोटे चटणी छानपैकी राहिलेली आहे. छोटे छोटे त्याला इडली करणार आहे. इडली म्हणजे तुम्हाला दाखवतेच आहे आमचे आप नेहमीच तेल तूप फार कमी त्याला वापरावं लागणार आहे. काल पण असंच झालं, खूप कमी वापरलं, का कायच त्याला वापरलं नाही, तर असं खोकला जास्त वाढला आहे. तर आज बदलून देणार आहेत औषधं. हे थोडंसं पाणी टाकलं नाही आहे तर ठीक आहे. हे पहा असं केलेलं आहे विरांशसाठी.
हे पहा, ऑइल फ्री केलेलं आहे. छान पीठ असतं, विनायक आणतो ना, खूप सुंदर पीठ असतं, कुठून आणतो माहीत नाही. हे बघा, विरांसाठी घेतलेलं आहे खायला. आता ह्यांना म्हटलं होतं तुम्ही पण या, तुम्हाला ते नाही. विरांश खोकतो. आम्ही रिक्षा विरांशला आम्ही ना त्याला दवाखान्यात आणलं होतं. हो, तर हे बघा, चाललोय आम्ही विरांशला घेऊन, रिक्षाने आलो होतो बघा.
इधर से आए ना आप? ल- रोड वगैरह चालू है क्या इधर से? ओके.
हे पहा, आम्ही ना दवाखान्यातनं घरी निघालो. विरांशला आज दिवसभर खोकला भ खूप होता, त्याच्यामुळे ना तो झोपत झोपला पण नाही, झोपेतनं उठला आणि रसिकाचा कॉल होता, त्याच्यामुळे मग म्हटलं चला रसिकाला काम होतं, तर मी विनायक लवकर आला आणि विनायक आणि मी आम्ही पण दो आम्ही दोघं मिळून म्हटलं चला आता दवाखान्यात जाऊया विरांशला घेऊन. त्याशिवाय डॉक्टरांना फोन केला त्यांनी की त्याचा खोकला खूप आहे, तर डॉक्टर म्हटले त्याला घेऊन या आणि बघू त्याला आपण जर जास्तच खोकला तर इंजेक्शन देऊ. त्याच्यामुळे आम्ही त्याला घेऊन गेलो होतो दवाखान्यात. हे बघा, आत्ता घरी आलो तर आम्ही. रात्रीचे वाजले बघा सव्वा आठ झालेत. विरांशला दवाखान्यात घेऊन गेले होते परस्पर तिकडच्या तिकडच रसिकाकडनं, आणि मग दवाखान्यातनं मग आत्ता घरी आले, सव्वा आठ झालेत. आता स्वयंपाकाला लागलेली आहे, तो चहा गरम करून घेते जरा, कारण का एवढी ट्रॅफिक होती रस्त्याने, भयंकर ट्रॅफिक होती. आणि बघा, आल्या आल्या मी इकडं कुकर लावलाय, कणिक तिंबते, पोळ्या करते, स्वयंपाक करते पटदिशी. चला चला तर मग विरांचा खोकलाच कमी होत नव्हता. मग डॉक्टर म्हणले आणा त्याला इंजेक्शन देतो, म्हणून आम्ही घेऊन गेलो. डॉक्टर म्हणले इंजेक्शन द्यायची काही ग गरज नाही आहे खोकल्यासाठी, तर दोन दिवसात दोन दिवसात कमी होईल, तसं काय त्याला निमोनिया नाही म्हटले डॉक्टर. ते सगळं चेक केलं, ते आम्हाला ते टेन्शन, एवढं खोकला एवढा खोकत होता. चला तर आता मी करते लागते स्वयंपाकाला, बनवते स्वयंपाक. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.